नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा नाशिक.
प्रभाग क्रमांक सव्वीसचे अधिकृत उमेदवार शिंदे गटाचे श्री भागवतजी आरोटे, हर्षदा गायकर, सो नयना जाधव व निवृत्ती इंगोले या उमेदवारांच्या चौकसभांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. काल झालेल्या शिवशक्ती चौकातील चौकसभांना मोठ्या प्रमाणात मतदारांनी गर्दी केलेली होती. आपल्या अनेक समस्या त्यांनी उमेदवारांकडे बोलून दाखवल्या. उमेदवारांनी देखील त्या समस्या सोडवण्याचे सांगितले. मोठ्या प्रमाणामध्ये या प्रभागामध्ये विकासाचे कामं झालेले आहेत. याबद्दल अधिक माहिती देताना.
जाधव संकुल ग्रुप, मधुकर जाधव यांची मी सुनबाई. खरं तर आता आपल्या ह्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीची ही रणधुमाळी रणधुमाळी आणि या रणधुमाळीमध्ये प्रभाग सव्वीस मधून आम्ही चारही उमेदवार आपले हर्षदाताई गायकर, निवृत्ती अण्णा इंगोले, भागवत भाऊ आरोटे आणि मी नयना निलेश जाधव आम्ही शिवसेना पक्षातर्फे उमेदवारी करत आहोत. आज सांगायचं झालं तर आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जवळजवळ आपले सगळे उमेदवार हे दोन हजार सतरा ते बावीसच्या कालावधीमध्ये त्या प्रसंगामध्ये मला वाटतं त्या कालावधीमध्ये कोरोनाचा प्रसंग आला, अडीच ते तीन वर्ष आपली कामं झाली नाही, पण त्याच्यानंतर दोन हजार बावीस साली हे सगळे नगरसेवक माजी झाले आणि त्याच दरम्यान प्रशासन लागू झालं. पण प्रशासन लागू झालेला असताना सुद्धा आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांनी आपल्याला निधी मिळवून दिला आणि या का या प्रभागामध्ये अनेक विकास कामं झाली. जवळजवळ आपली दोनशे पन्नास विकास कामं झाली आणि त्यातले ऐंशी आपले पेंडिंग आहेत, ते आपण येत्या पंधरा तारखेनंतर परत सुरू करणार आहोत. खरं सांगायचं म्हटलं तर शिंदे साहेबांनी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. आपला हा जो नंदिनी नदी आहे त्या त्याला समांतर पूल बनवण्यात आला. तसेच आपल्या प्रभागामध्ये तीन अभ्यासिका बनवण्यात आल्या, एक चुंचाळे भागात, एक इकडे सिडको ह्या भागात, एक मध्य भागामध्ये अशा अभ्यासिका बनवण्यात आल्या, जेणेकरून मुलांना अभ्यास करायला सोपं जाईल. तसेच रस्त्यांचे अनेक कामचे लाडके उपमुख्यमंत्री हे यांनी आपल्या त्यांच्या निधीतून आपल्याला हे सगळे कामं करण्याची संधी मिळवून दिली. म्हणून मी माझ्या ह्या लाडक्या मायबाप जनतेला विनंती करेल की त्यांनी नेहमी धनुष्यबाणासोबत राहून आम्हा चौघांचंही धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
आज आपण इथे शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित चौकसभेनिमित्त सगळे उपस्थित आहोत आणि या चौकसभेनिमित्त उपस्थित सगळेच सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित भागवतभाऊ आरोटे, चव्हाणताई असतील, अश्विनभाऊ असतील, नैनाताई असतील, शिवसेनेचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, अतुलभाऊ असतील, सगळे सन्माननीय पदाधिकारी आणि तुम्ही सगळे उपस्थित. तुम्ही बघा की पहिलं तर आपण इथे सगळे जमलेलो आहोत की मतदान प्रक्रियेसाठी, आणि आम्ही जेव्हा प्रभागामध्ये प्रचार फेरीमध्ये एक अनुभव आम्हाला आला की बऱ्याचशा माझ्या माता भगिनींना अजून पण कन्फ्युजन आहे, अजून पण गोंधळ आहे की मतदान किती करायचंय आणि कसे करायचंय. तर सगळ्यात पहिलं आपण मतदान प्रक्रिया समजून घेऊयात. तुम्हाला आम्ही आता इथे कार्ड दिलेले आहे, तर कार्डमध्ये तुम्हाला गोले हे आपले उमेदवार आहेत. ब गटातनं मी स्वतः हर्षदा गायकर आहे, क गटातनं नैनाताई जाधव आहेत आणि ड गटातनं भागवतभाऊ आरोटे आहेत. म्हणजे तुम्हाला अ ब क केलेले आहेत. दोन हजार सतराला देखील आपण चार मतदान दिलेले आहेत, परंतु दोन हजार सतराला आपण चार वेगवेगळ्या मशीनवर चार मतदान दिले होते. अ ब क ड असे चार मशीन होते, परंतु यावेळेस एका मशीनवर दोन मतदान तुम्हाला द्यायचे आहेत. म्हणजे यावेळेस दोन मशीन असणार आहेत आणि चार मतदान तुम्हाला द्यायचे. तुम्हाला आम्ही कार्डच्या पाठीमागे नक्की काय असणार आहे आणि कसं मतदान करायचं हे तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न केलाय. अ आणि ब हे एका मशीनवर असणार आहे, क आणि ड हे दुसऱ्या मशीनवर असणार आहे. हे अशा पद्धतीचे मशीन तिथे असणार आहे. हे एक मशीन असणार आहे, याच्यावर अ आणि ब, आणि दुसरं असणार आहे याच्यावर क आणि ड, अशी दोन मशीन आपल्या समोर तिथे असणार आहे आणि त्या मशीनमध्ये आपल्याला दोनदा मतदान करायचंय. जिथे धनुष्यबाणाचं बटन दिसणार आहे तिथे आपल्याला बटन दाबायचंय. अशी तुम्हाला चार बटन दाबायची आहे आणि ही बटन चार दाबल्याच्या नंतर तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे, म्हणजे तुमचं मतदान पूर्ण झालंय. हा सगळा गोंधळ लक्षात नसेल येत तर साधं आणि सोपं, जिथे धनुष्यबाण दिसेल त्याच्या समोरचं बटन दाबायचंय आणि आम्हा सगळ्या उमेदवारांना पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्यायची आहे. धनुष्यबाण म्हणजे आपल्या रामाचं बाण आहे आणि निश्चितपणानं विकास कामंही होत असतात, परंतु देव, धर्म, देश आणि आपली संस्कृती टिकायला पाहिजे, म्हणून तुम्ही पुन्हा एकदा धनुष्यबाणाला संधी द्याल अशी मी अपेक्षा बाळगते. आता ही मतदान प्रक्रिया समजून घेण्याचं काम आपलं पूर्ण झालंय. आम्ही तुमच्याकडे आज इथे तुम्हाला मतदान मागण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी तुमचे मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला देण्यासाठी आम्ही विनंती करायला इथे आलेलो आहोत.
मी फार तुम्हाला भाषण माझा लांबवणार नाहीये, परंतु मला थोडी पार्श्वभूमीत जायचं आहे. दोन हजार सतरापासून तर दोन हजार बावीसपर्यंत आम्ही औपचारिकरित्या स्टँडिंग नगरसेवक होतो. दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही देखील माजी नगरसेवक आहोत. तुमच्याकडे जे मतदान मागायला येत आहेत ते देखील माजी नगरसेवक आहेत. परंतु तुम्ही बघा की जिथे जिथे रस्त्याला खड्डे आहेत, जिथे जिथे स्ट्रीट लाईट बंद आहेत, ती बंद झालेली स्ट्रीट लाईट किंवा रस्त्याचे खड्डे दाखवण्याचं काम ते करतायत आणि रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं आणि स्ट्रीट लाईट बंद असतील, पाणी नसेल तर ते सगळं सुरळीत रीती करण्याचं काम आम्ही करतोय. हा त्यांच्यातला माजी आणि आमच्यातला माजी नगरसेवक असण्याचा फरक आहे. कोरोना काळामध्ये माझ्या बसलेल्या सगळ्या माता भगिनी, आमचे सगळे युवक असतील, आमचे सगळे बंधू असतील, हे सगळे साक्षीदार आहेत. बहुतेक याचा विसर सगळ्यांना पडलेला आहे, म्हणून मला इथे हा प्रसंग सांगावासा वाटतोय. दोन हजार सतराला जेव्हा ही सगळी प्रक्रिया सुरू झाली, दोन हजार एकोणावीसमध्ये जेव्हा कोरोनाची प्रक्रिया सुरू झाली आणि त्या प्रक्रिया संपत असताना नाशिक महानगरपालिकेकडनं कसा बसा निधी हा शिवसेनेच्या माध्यमातून इथे आला होता. या रस्त्याची त्यावेळची परिस्थिती काय होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अण्णा, ज्यावेळेस आम्ही हा रस्ता हाती करायला घेतला त्यावेळेस माजी नगरसेविका येऊन हा रस्ता कशा पद्धतीने थांबेल याचा पुरेपूर प्रयत्न केला. अधिकाऱ्यांना फोन करून रस्त्यावर जी काम करतात जी मंडळी होती कर्मचारी, त्यांना सांगून त्यांना दमदाटी करून सगळ्या पद्धतीने रस्ता कसा थांबेल याचा आटोनाट प्रयत्न केला. परंतु आम्ही देखील शिवसैनिक आहोत. जो जेसीबी त्यांनी परत पाठवला होता त्या जेसीबी समोर मांडी घालून बसणारी मी होती अण्णा. त्या जेसीबीला म्हटलं इथून तुला परत जायचं असेल तर माझ्या समोरून तुला जावं लागेल, आणि असं म्हणून तो आपण रस्ता पूर्ण करून घेतलेला आहे. आणि याचा विसर या कॉलनीतल्या काही विशिष्ट लोकांना पडलेला आहे. परंतु माझे सगळे बंधू भगिनी सुज्ञ आहात. हा रस्ता करण्यापूर्वीची काही ड्रेनेज लाईनची कंप्लेंट होती, ती ड्रेनेज लाईन आपण टाकलेली आहे. काही अजूनही कंप्लेंट आहेत, निश्चितपणे त्या देखील पूर्ण होणार आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही लोकांनी मला आवाज दिला त्या त्यावेळेस शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. मला तुम्हाला विनंती करायची, निश्चितपणानं काही कामं बाकी असतील तर ती येणाऱ्या पंचवार्षिक मध्ये पूर्ण होतील. पंचवार्षिक नाही तर एक दीड वर्षात पूर्ण होतील. हा रस्ता देखील, या रस्त्याचा प्रपोजल देखील तुम्ही सगळे लोक घेऊन आला होतात की ताई आम्हाला कॉन्क्रीट करण्याचा रस्ता हवाय. मी कागदपत्र आणायचे विसरले. ती अशी कागदपत्र आहेत की अजून देखील ऐंशी कामांची उद्घाटन करणं आमचं बाकी होतं. त्यांना बोलवून उद्घाटन करणार होतो. उमेदवारांना मतदान केलं तर मला पुन्हा कुठल्या जेसीबी समोर बसण्याची गरज पडणार नाही, हे मी आश्वासन तुम्हाला देते. आणि तुम्ही सगळ्या लोकांनी येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून निश्चितपणानं मी खात्री बाळगते की सोळा तारखेचा गुलाल हा शिवसेनेचा असेल अशी अपेक्षा बाळगते. तुम्ही अगदी कमी वेळ
सर्वांनी टाळ्या वाजवून आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांचं या ठिकाणी स्वागत करूया. धन्यवाद शेठ, धन्यवाद.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व बंधू आणि बालगोपाळ, या चौकसभेसाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, आमच्या भगिनी, तसेच भागवतभाऊ आरोटे, हर्षदाताई गायकर, नयनाताई जाधव, अतुलभाऊ आडांगळे, दिलीप भाऊ, अनिल भाऊ माळी. आज मला माहीत नव्हता, वाघांच्या पक्षात एक वाघीण सुद्धा आहे जी काम अडवल्यावर जेसीबी समोर बसू शकते. माझ्या अंगावरून घाला जर हे काम करायचं नसेल तर. अशा वाघिणीबरोबर तुम्ही सर्व माता भगिनींनी राहिलं पाहिजे आणि सर्वांना पाठबळ दिलं पाहिजे. कारण लढून आपला हक्क मिळवणारा माणूसच महापालिकेत टिकू शकतो. काम ओढून आणण्यासाठी एक लढणारी व्यक्ती असली पाहिजे. कारण एकनाथ शिंदे साहेब असो, बाळासाहेब ठाकरे असो, सन्माननीय बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे, जे आपल्याला मिळवायचे ते जर मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या हक्कासाठी ते भांडून लढून ते मिळवलं पाहिजे. आणि ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ही जी साहेबांनी शिकवण दिलेली आहे त्याच्यानुसार सन्माननीय शिंदे साहेब मला वाटतं शंभर टक्के समाजकारण करत असतात. आज जे रस्ते आपण विकास बघ, आरोग्य संदर्भात कोणाचं ऑपरेशन असो, कोणाचा कॅन्सरचा ऑप-, जे मोठे मोठे ऑपरेशन आपण मुंबईसारख्या ठिकाणी जातो आणि त्या सर्वांना मुख्यमंत्री सहायता निधी देण्याचं काम आत्तापर्यंत सर्वात जास्त जर कोणी केलं असेल तर ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे. खरंच अनेक लोक आपल्याला काहीतरी खोटी आश्वासनं देणार आहेत, परंतु काम करणारं कोण आणि काम न करणारं कोण हे समजण्यासारखे तुमची शिवशक्तीतली जनता, माय भगिनी हुशार आहेत. कारण अनेक लोक त्यांच्या पक्षाची महापालिकेत सत्ता येणार नाहीये, त्यांची राज्यात सत्ता नाहीये, असे लोक आपल्याकडे येत आहे, काहीतरी खोट्या बातम्या पसरवत आहे, आम्ही हे करू ते करू ते करू. ज्यांचे महापालिकेत
नाही बोलली नाही.
माले लय आनंद वाटस मावशी, मी चाळीस गावना शे.
मी मालेगावनी शे.
वा मना गाव मना देश, जय खानदेश. वा वा, आमले आनंद वाटना मावशी, जवळ माले मना गावना लोके भेटतस.
त्यांना एकच शब्द सांगितला, आमचा रस्ता म्हणजे व्ही आय पी रस्ता आहे.
बरोबर.
त्यांनी ते डोक्यात घेतलं आणि आमचा रस्ता कॉन्क्रीटी होणार नाही असं आम्हाला चॅलेंज दिलेलं होतं, पण त्यांनी ते करून दाखवलं. हे आमच्यासाठी खूप मोठं आव्हान आहे.
मावशी, हाई आव्हान जसं तसं हाऊ रस्ता बी होई जाया शंभर टक्का.
तर तुम्ही पण घ्या,
पुढला दोन तीन महिना माऊ रस्ता तुमले कॉन्क्रीट होईल दिशी,
कारण काय आहे, त्या रस्त्याचं पाणी सगळं या रस्त्यात तुमचं होणार नाही, ती खात्री तुम्ही घ्या.
यांना पुढे ते होणार नाही शंभर टक्का. ते का ते मना नंतर ज्या भाषण करतील ते आपण तुम्ही
अशा वेळेला सुद्धा तुम्ही उभं राहायचं.
शंभर टक्के. मावशी, मावशी मी म्हणजे
वेळे अडचणीला पण तुमची मदत हवी.
मी मराठीत बोलू का अहिराणीत बोलू मला सांगा, सोपं काय पडेल?
काय बोला, सगळं आपलाच शेतच
अहिराणी समजीन तुमले सर्वांसले.
असते.
मी एक सांगास मावशी, काय रास माहिती का? हे बघा, या मंचावर ज्या बसेल.